चला मंडळींनो, आज जाऊया सगळ्यात कोकणातलं उंच झाड बघायला. तुम्हाला बघायला खूप आवडेल. चला, रस्ता कोकणातला सगळ्यात चांगला रस्ता या. तुम्ही येऊ शकता, या रस्त्यावर फिरू शकता, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, आमच्याकडे खूप पाऊस पडला आहे आणि आज हाऊर आलेला आहे. कोकणात खूप पाऊस पडतोय. कोकणात अशी बरीच झाड आहेत उंच, पण हे एक झाड खूपच मोठं आहे. त्याचं नाव मी तुम्हाला नंतर तिकडे गेल्यावर सांगतो कोणतं झाड आहे त्या, त्यासाठी व्हिडिओ बघा. प्रवासाची मजा खाऊ घेतल्याशिवाय नाही. खाऊ घेऊन चला जाऊया. बऱ्यापैकी ही घाटी आहे, मला वाटतं एक किलोमीटर असेल. एवढा चढ चढायचा आहे, रस्ता पण लयच खराब आहे. ह्या घाटीतून पण प्रवास करतात. या घाटीच्या वरती घरं पण आहेत आणि लोक हायवे पासून तेवढं चालत जातात ही घाटी चढून. एका वेळेला फक्त एकच गाडी जाऊ शकते, तो पण ट्रक. दुसरी गाडी आल्या की संपला, विषयच नाही. कारण लोक पायी जातात आपल्या घराशी, कोणतं साधनच नाही. हे ते झाड आहे, एवढा मोठा बुंदा आहे बघा त्याचा. या झाडाचं नाव आहे सातवीन. खूप उंच झाड आहे, जुन्या काळातलं झाड आहे सातवीन. कोकणातलं सगळ्यात उंच झाड आहे सातवीन. घरी निघता निघता एक छोटासा एक धबधबा दिसलेला आहे. चला तो धबधबा बघूया. आम्हाला माहिती नाही हा कुठचा धबधबा आहे, किती मोठा आहे, लहान आहे, काहीच माहिती नाही आहे. चला तर जाऊन बघूया पुढे नजारा धबधब्याचा. बापरे, ह्याच्यात कुर्ल्या एक नंबर भेटत असते. कुर्ल्या. चला जाऊया पुढे, पण पाणी खोल आहे, मी पॅन्ट भिजणार रे. आईच्या गावात नको, इकड नको, वरनं जाऊया, पाणी पुढे जाऊन खोल आहे. बापरे बापरे बाप. चला तर वरनं जाऊया, पाणी लय खोलच आहे.
खावा मी खाल्लेला नाही आहे. खावाचा धबधबा बघूनच झाल्यावरच खाणार. बापरे, कधी पण धबधब्यावर जाताना काळजीपूर्वक जा, कारण पाय घसरून पडण्याची शक्यता आहे. आणि अतिरेकपणा तर करूच नका कधी. बघा एक नंबर वातावरण आहे. बापरे, काय सोबत तिथे असेल, चल बघूया चल. किती सुंदर वातावरण आहे. मला बघायचंच आहे केवढा मोठा आहे की छोटा आहे. आम्हाला काहीच माहिती नाही, आम्ही पहिल्यांदाच आलो आहे इकडे, त्यामुळे बघूनच जायचं.
तिकडे खय
अरे इकडे जाऊया. ये त्या काय झालीतून घुसणार आहे
आता पाण्यात ना
पाण्यातून? चल, धबधबा बघायला आम्हाला लय शोधाय करामती करायला लागताय. झालीतून वाटा काढायला लागतात, झालीतून तर तो धबधबा दिसायला भेटेल,
बुलबुलीत आहे.
बघायला भेटेल. चल बघूया चल. बापरे, हे आहे. बापरे, खूप बुलबुलीत झालेलं आहे पावसामुळे. तुम्ही बघू शकताय किती बुलबुलीतपणा आहे. त्यामुळे अशा ठिकाणी जाताना सावधगिरी बाळगायची, पडण्याची खूप शक्यता. एवढं परिश्रम करतोय आम्ही, नजारा तर चांगलाच भेटला पाहिजे आम्हाला. अजून खाली धबधबा आहे, अजून जवळ पण नाही आहे. काय चल बघूया, चल पुढे जा. अरे आलं जवळ जा, चल इकडे ये. का दोन फाटे आहेत, एक ह्या साईडला गेला आणि एक त्या साईडला गेला आहे. नेमका कुठे जाऊ काहीच समजत नाही आहे. इकडे जायचं की तिकडे जायचं? ये अरे जरा ये, चला आता आपण जाऊया पुढे. ये. बापरे, हा असाच खाली चालला आहे आणि पुढे जाऊन धबधब्यासारखा पडत नाही आहे, फक्त स्लोपच आहे. त्यामुळे चला इकडनंच पाठी धरूया. चला.